नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत कांदा आणि कैरीचा तक्कू किंवा त्याला कोणी चुंदा पण म्हणतात, पण हा फक्त चार पाच दिवस टिकतो, म्हणजे ताजा ताजाच करायचा असतो. एक अख्खी मोठी कैरी घेतली तर एक मोठा कांदा घ्यायचा, जर मोठा कांदा नसेल तर असे दोन मध्यम आकाराचे कांदे घ्यायचे. कैरी स्वच्छ धुवून त्याचा चीक काढून आता ती पूर्ण कोरडी करून आपण तिचं साल काढून घेणार आहोत. तसंच कांदा पण पूर्ण साल काढायचा आहे. कधी कधी पावसाळ्याच्या दिवसात कांद्यावर असं काळं काळं आलेलं असतं, त्यामुळे ते साल काढायचं आहे पूर्ण आणि कांदा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, पण तो चिरायचा नाही, गोल अख्खा साल काढून धुवून कोरडा करून घ्यायचा आहे.
अशी आपण कैरीची सगळी सालं काढून घेणार आहोत. हा हा जो कांदा कांदा आणि कैरीचा चुंदा किंवा तुम्ही म्हणू शकता की कायरस किंवा तक्कूही म्हणू शकता, हा.
असं कैरीचं साल तुम्ही साल काढण्यानं किंवा सुरीनं पण काढू शकता. अगदी चार पाच दिवस दिवसच टिकतो असं नाही बरं का. तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवला तर आठ दिवस टिकायला पण हरकत नाही, पण ओला चमचा त्याच्यात घालायचा नाही. आणि फ्रीजमध्ये सुद्धा झाकण बंद असं जी बरणी असते किंवा बाटली असते तिच्यामध्ये तो ठेवायचा. आणि तुम्हाला एक सांगू का की उन्हाळा उन्हाळा जेव्हा असतो म्हणजे एप्रिल मेमध्ये भरपूर ऊन असतं आणि तेव्हा कैऱ्या पण यायला लागलेल्या असतात. तर अशा वेळेला काय करायचं, तुम्हाला जर हवं असेल तर ह्या कैऱ्या अशाच आणायच्या, एक अर्धा एक किलो कैऱ्या आणायच्या, स्वच्छ धुवायच्या, कोरड्या करायच्या, असं सगळ्याचं साल काढून घ्यायचं आणि ती कैरी किसायची. समज जर त्याचा किस दोन वाट्या किंवा तीन वाट्या असा निघाला तर त्याच्यामध्ये तीन वाटी साखर घालायची. जर आंबट असेल तर थोडी जास्त घातली तरी चालेल. आणि अगदी कडकडीत उन्हामध्ये ती बरणी ठेवून द्यायची. मग काय होतं, ते कैरीचा आंबटपणा आणि साखर उन्हामुळे वितळते आणि त्याचा छान असा रस तयार होतो. आणि ह्याला हा मात्र आपल्याला किती दिवस टिकतो. मग त्याच्यामध्ये तुम्ही चवीनुसार तिखट मीठ घालायचं आहे. ह्याच्यामध्ये मोहरीची डाळ वगैरे अजिबात घालायची नाही, फक्त साखर, तिखट, चवीनुसार मीठ घालून हा ठेवून द्यायचा. आणि नंतर फोडणी करायची. फोडणीमध्ये मात्र थोड्याशा मेथ्या, हिंग, हळद, मोहरी अशी घालायची आणि ती पूर्ण गार झाल्यावर त्या तक्कूमध्ये घालून ठेवायची. तो चांगला पाच सहा महिने आरामात टिकतो, अगदी बाहेरसुद्धा टिकतो किंवा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून तो खाऊ शकता. पण उन्हामुळे ती प्रक्रिया झालेली असते आणि बो बरणीसुद्धा आपल्याला पूर्ण कोरडी घ्यावी लागते त्याच्यासाठी. आणि साखर पूर्ण वितळल्यानंतर तो आत घ्यायचा आहे, तोवर त्याला रोज ऊन दाखवायचं, असंही तुम्ही करू शकता. आणि मग साखर आंबा, मुरांबा, गुळांबा हे पण तुम्ही करू शकता. पण सध्या आपण आता हा तक्कू बघणार आहोत.
काय कार कांदासुद्धा बघा इथे मी कसा सोलून घेतलाय, पाहिलं ना, पूर्ण गोल सोलून घेतलाय. आणि हा किसताना ना ह्या साईडनी किसायचा नाही, खालच्या साईडनी किसायला सुरुवात करायची, म्हणजे त्या पाकळ्या सुटत नाहीत. आणि मध्ये जर असं तुम्हाला दिसलं की बाबा थोडंसं असा ते साल आहे त्याला, तर तो भाग मात्र आपण काढून टाकायचा आहे मधला. आणि क किसता किसता जर पाकळी एखादी सुटली तर ती आपण भाजीत बिजीत वापरून टाकायची, पण या तक्कूमध्ये मात्र ती घालायची नाही. क कैरी आणि कांदा दोन्ही व्यवस्थित किसणी असते ना आपली, ती जाड म्हणजे मोठी मोठी किसणी ज्या साईडला असते त्या साईडने हे दोन्ही आता आपण किसून घेणार आहोत. हे बघा तुम्ही इथं बघू शकता, मी पूर्ण कैरी आणि क-, दोन्ही कांद्याची सालं काढून कांदे धुवून घेतलेले आहेत, कोरडे पुसून घेतलेले आहेत. चार माणसांच्या फॅमिलीला हा छान पुरतो. आता ही किसणी आहे की नाही, तर हे बघा, ही मोठी मोठे होल असलेली जी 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 बाजू आहे ती ना अशी आपल्याला थोडीशी उभी धरून पूर्ण कैरी किसून घ्यायची आहे. बाठा बाठा अगदी लागूस्तपर्यंत ती किसायची आहे. आणि ह्याच्यामध्ये ना काही वाया जात नाही. तो बाठा असतो की नाही त्याला पण थोडासा गर असतो, आपल्याला काही पूर्ण किसता येत नाही. मग त्या दिवशीच्या आमटीमध्ये आमसूल चिंच न घालता कैरी घालायची, त्यामुळे तेवढा आंबटपणा आमटीला व्यवस्थित येतो. आता अशा प्रकारे कैरी आपण किसून घेणार आहोत. हे बघा पूर्ण कैरी इथे पि-, किसली आणि बाट्याला सुद्धा खरं काही राहिलेलं नाही, अगदी थोडं राहिलं आहे. तर आजच्या आमटीला मला एवढं बास आहे, म्हणजे चार लोकांच्या आमटीसाठी एवढा आंबटपणा पुरेसा आहे. आता आपण कांदा किसूयात. कांदा किसताना पण मी तुम्हाला सांगितलं कसा किसायचा आहे. बघा असा किसायचा आणि चुकून जर साल निघालं कुठल्या तरी भाजीत, आपण ज्या दिवशी भाजी म्हणजे त्या, त्या, त्या दिवशी जी भाजी करणार आहे त्याच्यामध्ये थोडासा टाकून द्यायचा, वाटण बिटण करायचं असेल तर त्याच्यात घातला तरीसुद्धा चालेल.
आणि कांदा किसताना सुद्धा ना असा खालच्या बाजूने खिसायचा.
हे बघा आता बाजूने ना असा बाजूने असा किसला की सालं म्हणजे त्याच्या पाकळ्या सुटतच नाही.
इथं ते जॉईंट असतात ना पाकळ्या, तिथं नाही किसायचं, नाहीतर मग लगेच तो सुटा सुटा होतो. खालनं किसल्या ना की बघा सुटा सुटा होत नाही आहे कांदा, व्यवस्थित किसला जातो. जेव्हा पाकळ्या सुट्या सुट्या व्हायला लागतील तेव्हा थांबवायचं आहे सरळ. हे बघा आता ही सुट्टी झाली, मी बाजूला काढून ठेवते. अजून या साईडने आता इथं बघा आतमध्ये त्याच्या हा भाग खराब आहे, म्हणजे सुकला आहे, तर आता ते काढून टाकायचं आहे आपण. असा ती पाकळीच काढून टाकायची.
आणि मग परत किसायचं. म्हणजे हे बघायचं बरं का, वर्ण खूपदा असं होतं, वर्ण दिसायला छान असतात पण आतमध्ये थोडं सुकलेला असतो किंवा आतमध्ये खराब व्हायला लागलेला असतो. तर हे मात्र तुम्ही बघायचं आहे. पण तुम्ही बघितलं असेल आता की माझ्या कांद्याच्या पाकळ्या अजिबात सुटल्या नाही आहेत जास्त. आता हे शेवटचं आहे ना, हे आपण भाजीमध्ये वापरू शकतो. आता ह्या बाजूनी नाही किसायचं, ह्या बाजूनी नाही किसायचं, ह्या बाजूनी कांदा किसायचा आहे.
आता हे किसलेला कांदा आणि कैरी आता आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. कांदाला पण पाणी सुटतं, कैरीला पण पाणी सुटतं. हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती माझ्या तोंडाला सुद्धा पाणी सुटलं आहे. आता या किसामध्ये मी दोन मोठे चमचे तिखट घातलेलं आहे. काश्मीरी लाल मिरची घातली आहे कारण ती तिखट तिखटपणाला कमी असते, रंगाला जास्त असते. पाऊण वाटी ऑर्गॅनिक गूळ घातला आहे. इथे तुम्ही पिवळा गूळही वापरू शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि दोन्ही सगळं एकत्र छान करून घ्यायचं आहे. तोंडात टाकून बघायचं आहे. जर तुम्हाला असं आंबट वाटला, कारण कैरी कधी कधी खूपच आंबट असते, तर गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. इथं काही अगदी फास्ट रूल नाही आहेत की एवढंच घातलं पाहिजे. तुमच्या चवीनुसार तुम्ही तिखट, मीठ आणि गूळ कमी जास्त करू शकता, काहीच हरकत नाही. बघा किती मस्त झालं आहे. आता मी गॅसवर लोखंडी कढई ठेवली आहे. चिमणी एकदम तीनवर ठेवलेली आहे, त्यामुळे म्हणजे हा तेला तुम्हाला मागं आवाज येईल पण नाईलाज आहे, कारण नाहीतर मग ते सगळे चिकट होतं ना. तेल मला कमी वाटलं म्हणून मी परत थोडंसं ओतलं आहे. म्हणजे चांगलं डावभर तेल आपण इथे घ्यायचं आहे. तेल एकदम गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी मोहरीचे दाणे टाकलेले आहेत. मोहरी तडतडू द्यायची आहे. गॅस जरा बारीक करायचा आहे, नाहीतर ते करपेल आपलं, आपण जी मोहरी टाकली आहे ती. आणि ती चांगली तडतडू द्यायची आता. आणि मग थोड्याशा अगदी अर्धा चमचा, अर्धा टीस्पून मेथ्या घातलेल्या आहेत मी. त्या मेथ्या आणि मोहरी छान तडतडू द्यायची आहे. ती तडतडली की चांगला एक चमचा खडा हिंग आहे त्याची पावडर करून तो घातला आहे, कारण त्याला वास अतिशय सुंदर असतो. चांगलं मस्त तडतडलं की हा हिंग त्याच्यामध्ये घालायचा आहे. हिंग घालून झाल्यावर तो पण छान असा तळला गेला की त्याच्यामध्ये आपण, मी आता इथं जरा जास्त हिंग घातला आहे बरं का, कारण मला आवडतो. दोन चमचे हिंग घातला आहे आणि जवळजवळ एक चमचा हळद मी ह्याच्यामध्ये घातलेली आहे. आणि लगेच गॅस बंद करून टाकायचा आहे. ही फोडणी पूर्ण गार होऊ द्यायची आहे.
तुम्ही इथे बघू शकता सगळं एकत्र केलं आहे, व्यवस्थित रस सुटला आहे. आता ही फोडणी मी केलेली आहे ती फोडणी पूर्ण गार झाली आहे. मी हाताने धरलं आहे, तुम्ही इथे बघू शकता बघा, म्हणजे एवढी गार झाली पाहिजे ती फोडणी. ती पूर्ण फोडणी मी आता त्याच्यावर ओतलेली आहे. अगदी छान रंग आला आणि भरपूर फोडणी बघा, तेल त्यामुळे दिसतंय. येस, एकदम परफेक्ट परफेक्ट परफेक्ट. तक्कू आता सर्व करायला तयार आहे. नक्की तुम्हाला आवडेल. आवडला तर लाईक करायला विसरू नका. याला काही हार्ड अँड फास्ट रूल नाही आहेत की एवढंच घातलं पाहिजे तेवढंच घातलं पाहिजे. तुमच्या चवीप्रमाणे आंबट, गोड, तिखट आणि मीठ अगदी आवडीप्रमाणे घाला. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर अर्थातच माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका हां. आणि अजून एक गोष्ट, Maithili's Foodstopमध्ये तुम्हाला नक्की काहीतरी पाहायला, शिकायला, ऐकायला आणि काहीतरी नवीन देण्याचा मी प्रयत्न करणार. तेव्हा परत परत भेटूयात अशीच एक छोटीशी नवीन रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.